Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. काही जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाचे संकेत. कोकण मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज. मान्सूनने आज संपूर्ण देश व्यापला आहे, तर देशातील अनेक भागात पाऊस पडत आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज दिला, पण राज्यात सर्वदूर पावसासाठी आणखी वाट पाहावी लागू शकते अशी शक्यता आहे. मान्सूनने आज राजस्थान, हरियाणा आणि पंजाबचा उर्वरित भाग व्याप्त संपूर्ण देश व्यापला. मान्सूनने सरासरी तारखेच्या सहा दिवस आधीच देश व्यापला. मान्सून ट्रफ फिरोजपूर, रोहतक, हरदोल, बल्लिया, बलुरघाट, कैलाशहर आणि तिथून पूर्वेकडे मणिपूरकडे आहे. पण अजूनही बहुतांश भागात मान्सून म्हणावा तसा सक्रिय झालेला नाही. राज्याच्या अनेक भागात पुढील चार दिवस हलका, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज आणि उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, खानदेशातील नंदुरबार आणि बुलढाणा, विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तर मराठवाडा आणि खानदेशात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील. उद्या कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि नाशिक, विदर्भातील बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर महा मराठवाडा, कोकण आणि खानदेशातील इतर भागात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरींचाही अंदाज दिला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.